माझ्या शेताला शेत रस्ता द्या साहेब. जवळ यायचं नाही साहेब, साहेब जवळ यायचं नाही. मी मान्य tahsildar साहेब, मान्य tahsildar साहेब, तुम्ही मला तुमच्या ऑफिस मधून हाकलून दिलाय साहेब. मला माझ्या शेताला रस्ता द्या साहेब, मला माझ्या शेताला रस्ता द्या साहेब. हाकलून देता तुम्ही शेतकऱ्याला तुमच्या ऑफिस मधून, शेतकऱ्याला हाकलून देता. एवढा तुमचा शेतकऱ्याला हाकलून देता, शेतकऱ्याला अपमानास्पद वागणूक देता. आ? शिरसाळ्यामध्ये सकाळी तुम्ही मोजणीचा आदेश देता, दुपारी मोजणी करता, संध्याकाळी ताबा देता. हेच का तुमचा न्याय? थांबा साहेब, साहेब थांबा. नाही, माझ्या शेताला शेत रस्ता द्या, माझ्या शेताला शेत रस्ता पाहिजे. मान्य मुख्यमंत्री साहेब बघा.